नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. ग्रामसेवक शहरात गावाचा विकास होणार कसा, ग्रामस्थांचा सवाल. मंगरुळपीर. ग्रामसेवक हा गाव आणि सरपंच यामधील विकासात्मक दुवा समजला जातो. पण मंगरुळपीर पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायतीमध्ये अनेक ग्रामसेवक मुख्यालयी राहत नसल्याने ग्रामविकासाला खीळ बसली आहे. बरेचसे ग्रामसेवक पंधरा ते वीस किमी अंतरावरून अपडाऊन करतात. त्यामुळे गावाचा विकास कसा होणार असा सवाल आता गावकरी करत आहे. मात्र गटविकास अधिकारी ग्रामपंचायतींना पूर्ण वेळ देण्यासाठी कायम प्रयत्न करतात, याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे. जिल्हा परिषद अंतर्गत राज्य व केंद्र शासनाच्या कल्याणकारी योजना राबवल्या जातात. या योजना आदिवासीसह शहरी भागात जनतेला सर्वकाळ उपलब्ध होईल असे शासनाकडून पाहिले जाते. यासाठी जिल्हा परिषदेमार्फत नियुक्त केल्या जाणाऱ्या ग्रामसेवकांना मुख्यालयी राहणे बंधनकारक केले. पण मुख्यालयी राहत असलेल्या असल्याचे खोटे दाखले सादर करीत असतात. गाव पातळीवर ग्रामसेवकांना गावाचा सर्वांगीण विकासाच्या अनुषंगाने मुख्यालयी राहणे बंधनकारक असल्याचा ग्रामविकास विभागाने धोरणात्मक निर्णय देखील घेतला आहे. मात्र याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष झाले असल्याचा आरोप गावकऱ्यांकडून होत आहे. Gramprabha twenty four न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.